खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कावड यात्रेची परंपरा सुरू करणारा हा संतोष बांगर हा तुमचा ढाण्या वाघ आहे, ढाण्या वाघ. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्माची परंपरा आणि महात्म्य सांगणारी ही हिंगोलीतले कावड यात्रा. आणि म्हणून 20 किलोमीटर पायी पायी हे सगळे शिवभक्त, हे भोलेनाथाचे भक्त पायी कावड यात्रेत सहभागी झाले. संतोषला मी ढाण्या वाघ का म्हणालो? कारण बाळासाहेब दिघे साहेबांचे विचार अन्यायाला वाचा फोडा, अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम अन्यायग्रस्ताला करा. कधी कधी तो रागाच्या भरात काहीतरी टोकाचा बोलतो, परंतु तो लोकांसाठी बोलतो, जनतेसाठी बोलतो आणि जनतेला मदत करणारी भावना त्याची असते. टोकाचं बोलतो, पण काय करणार, त्याच्या स्वभावात रोखटोक आहे. फक्त त्याला मी काही कानमंत्र दिलेले आहेत. 3-4 महिने ते कानमंत्र बरोबर लक्षात ठेवा. काही नेते स्वतःला काय म्हणतात, काय म्हणतात, पण इथे बघा, हे हिंदुत्व आहे, हे खरं हिंदुत्व आहे, हे हिंदुत्व आहे. हे भोलेनाथाची सेवा म्हणजे, कावड यात्रा म्हणजे धर्माचं आचरण आहे. आणि आपला हिंदू धर्माची व्यापकता मोठी आहे, व्यापकता मोठी आहे. आपण आपल्या धर्माचा अभिमान बाळगत असताना, आदर करत असताना दुसऱ्या धर्माचा देखील द्वेष करत नाही. हे आपलं हिंदुत्व आहे, हे आपली व्यापकता आहे. आणि म्हणून मला माहीत आहे, बाळासाहेबांच्या दरबारात, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात आलेला एकही दुःखी कष्टी माणूस जाताना चेहऱ्यावर हसू घेऊन गेला, आनंदी चेहरा घेऊन गेला. आणि म्हणून त्यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय. जे लोक आज संतोष जेव्हा 2 वर्षापूर्वी तुमच्या मनातलं स्थापन करण्याच्या वेळेस हा संतोष देखील माझ्या सोबत होता, हा बालाजी पण होता आणि हा नंतर हेमंत पण आला. आणि या सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं. मगाशी काय म्हणला, बेंडकुळे बेंडकुळे काय बेंडकुळे दाखवले म्हणता, अरे त्याला लागतात ना हे, त्याला मनगटात ताकद लागते, जोर लागतो. भगवा झेंडा हातात पकडायला जोर लागतो, ताकद लागते. ते येड्या गबाळ्याचं काम नाही. काही लोक फटाफट सरड्यासारखा रंग बदलायला लागले. अरे एक काहीतरी धरून ठेवा. पहिले तुम्ही एकाच्या पाठीत खंजीर खुपसला, निवडून मत घेतल्या, दुसऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसला. हे तुमचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून हे रंग बदलणाऱ्यांसाठी हा शंकराचा तिसरा डोळा उघडल्याशिवाय आणि तेव्हा या महाराष्ट्रातल्या जनतेचे हिंदुत्वाचे शत्रू या जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. हो, या शिवशंभो, या भगवान शंकराला साकडं घालतो. उरलेला जो कालावधी आहे त्याच्यात पण चांगला पाऊस, शेतीला पोषक असा पाऊस पडू दे, शेत भरभराट येऊ दे. कारण शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, लाखाचा पोशिंदा आहे. आणि म्हणूनच आपल्याला मी एवढंच सांगतो, शेतकऱ्यांवर जेव्हा जेव्हा संकट आली, जेव्हा अवकाळी झाला, जेव्हा गारपीट झाली, काही ठिकाणी दुष्काळ आला, त्यावेळेस सरकार त्याच्या पाठीशी उभं राहिलं. सगळे नियम मोडून टाकले, सगळे कायदे बाजूला ठेवले, पण शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहिलं. तर 3000 रुपये महिन्याला आता तुमच्या खात्यात 2 हप्ते 17 तारखेला डायरेक्ट जमा होतील. विरोधक म्हणाले, अरे लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आता मगाशी सांगितलं संतोषने, लाडक्या भावाचं प्रेम किती होतं. लाडका भाऊ कोणीच नाही राहिलं. एकटा जीव सदाशिव. तुम्ही भाऊ लाडका भाऊ बोलताय, मला आनंद झाला. आणि लाडका भाऊ योजना पण आणली 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला माझ्या लाडक्या भावांना देणार. माझ्या बहिणींचा अपमान ज्यांनी केलाय त्या कपटी सावत्र भावांपासून माझ्या बहिणींनी सावध राहा आणि लाडक्या भावांनी पण. आणि म्हणून ते कोर्टात गेले. न्यायालयाने पण, कोर्टाने पण त्यांना अशी चपराक दिली की माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांची योजना कायम केली. वयोश्री योजना सुरू केली, तीर्थदर्शन योजना सुरू केली. आता 3 महिन्यांनी विरोधी पक्षाला, महाविकास आघाडीला तीर्थदर्शन करावं लागेल ना, त्यांना त्यांची व्यवस्था केली आपण. ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज आम्ही सुरू केला. जा तिकडे मोफत इलाज करून घ्या. अरे काय तुम्ही आनंदाचा शिरा, साखर, रवा, मैदा, तेल डाळ आम्ही देतो, तिथं पण कोर्टात गेले. तुम्ही आनंदाचा शिरा पण लोकांच्या तोंडातून हिरावून घेताय. अरे कुठं फेडणार आहे पाप? आश्वासन द्यायचं, मतं घ्यायची, म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक झाली, आणि मतं घ्यायचे, म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही, केंद्राने मदत करावी. अरे घोषणा तर तुम्ही केल्या, फसव्या घोषणा करून, खोटं नरेटिव्ह पसरवून, संविधान बदलणार म्हणून, आरक्षण जाणार म्हणून हे लोकांना घाबरवलं, फसवलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. पण आता होणार का तसं? एकदाच माणूस फसतो ना, एकदाच फसतो का बार फसतो? म्हणून आता निवडणुका जवळ आलेल्या आणि म्हणून तुम्ही मागच्या वेळेस याला किती लीडने निवडून दिल्या? 18,500. आता कितीने देणार? डबल लीड करणार ना, कारण त्यांनी ज्या योजना आणल्या सरकारने, किती 50,000, तो काय म्हणतो 50,000चा लीड या ठिकाणी मिळालाच पाहिजे, कारण एवढं काम या 2 वर्षात आपण केलेलं आहे.